आपल्या सर्वांचं मित्रांनो मी स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे जेजुरी गडापासून अगदी जवळ अंतरावरती. जेजुरीचा खंडेराया आपल्यापासून आहे पंधरा किलोमीटर अंतरावरती आणि याच परिसरामध्ये माझ्याकडे डांबरी लाटा क्षेत्र आहे. टोटल डांबरी आहे. डांबरीचा फ्रंट माझ्या मते दोनशे अडीचशे फूट फ्रंट आहे आणि ही शेती पूर्णपणे बागायत होणारी शेती आहे. या शेतीमध्ये आपल्या शेतीमध्ये लाईव्हमध्ये पुरंदर जल उपसा सिंचनचा असा मोठा एक प्रकल्प गेलेला आहे, लाईन गेलेली आहे. याच्या माध्यमातून आपण तुम्ही समोर पाहू शकता, हा समोर जो आहे मित्रांनो तो आहे पुरंदर जल उपसा सिंचन प्रकल्पाचा हा पॉईंट. यातून तुम्ही तुमची शेती हिरवेगार करू शकता आणि तुमचे आयुष्य हिरवेगार करू शकता आणि तुमचा भारत देश आणि तुम्ही तुम्ही स्वतः सुजलम सुफलम होऊ शकता. आप खंडेरायाच्या जेजुरीपासून आपली जमीन आहे दोन एकर आणि मग तुम्हाला ही जमीनच आवडली असेल तर घेण्यासाठी कशाला करता फिकर. आपल्या क्षेत्रासमोरून हा रस्ता छोटासा होता आणि याच्यानंतर ह्या रस्त्याचं रुंदीकरण वाढत आहे. म्हणजे माझ्या मते हा रस्ता तीस चाळीस फूट रस रस्ता प्लस होऊ शकतो आणि हा मोठा महामार्ग आहे. इथून आपलं कनेक्शन डायरेक्ट सातारा हायवेला जाऊ शकतो आपण. अशा पद्धतीने आपली शेती फुल बागायत होण्यासारखी, म्हणजे ॲज अ लाईव्ह बागायत सध्या नाही, पण आपण या शेतीमध्ये आता सध्या फुल बागायत करू शकता. तुम्ही समोर जे पाहताय मित्रांनो, तुमच्या समोर जे आहे मोठा डोंगर, हे आपल्या जेजुरीच्या खंडेरायाचा डोंगर आहे. आणि तुम्हाला शेती पुण्यावरून शेती करायची म्हटली तर तुम्हाला पुणे इथून तीस किलोमीटर अंतरावरती पुणे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथून मोरगावचं अंतर एक पाच ते सहा किलोमीटर अंतर आहे. इथून सोमेश्वर आपलं दहा ते बारा किलोमीटर अंतर आहे आणि प्रशस्त शेती आहे. आसपास चांगला क्राऊड आहे, लोकांची या ठिकाणी नेहमी गर्दी असते. आणि आपल्या शेतीच्या पलीकडे आपल्या शेजाऱ्यांचा ऊस आहे. आपल्या जोपर्यंत आपला ऊस दिसतोय या शेतीमध्ये आपला ऊस नाही मित्रांनो, हा हा ऊस आहे आपल्या शेजाऱ्यांचा. आणि ह्या ऊसाच्या अलीकडचा जो ड्राय भाग दिसतोय तो सगळा आहे मित्रांनो आपल्या मालकांचा. म्हणजे आपला वादा न्यूज चॅनल आपल्याला घेऊन आलेला आहे मित्रांनो. क्षेत्राची किंमत अगदी स्वस्त आहे. लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि आपल्या दोन एकराचे मालक व्हा.